जेवणाच्या ताटात ज्याचा पहिला मान असा हा रसरशीत गुलाबजामुन बनवताना लक्षात असू द्या या काही टिप्स. बाजारातून खवा आणला की तो किसणीवर असा किसून घेतल्याने त्यातल्या गाठी मोडतात. खवा खूप जास्ती मळावा लागत नाही. अर्धा किलो खव्यासाठी पाववाटी मैदा पुरेसा होतो. खवा जर ओलसर असेल तर एखादा चमचा मैदा जास्ती लागतो. पाक बनवताना जेवढी साखर तेवढंच पाणी घ्यायचं. आवर्जून त्यामध्ये केशर आणि विलायची पावडर घालायची. पाक बिलकुल एकतारी किंवा घट्ट बनवायचा नाही. हातावर मस्त गोल गरगरीत भेगा न पाडता असे छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचे. गुलाबजाम तळण्यासाठी तेल बिलकुल जास्ती गरम करायचं नाही. एकसारखे गुलाबजाम तळता यावेत म्हणून चमचा न लावता कढई अशी गोल गोल फिरवायची. मस्त असा डार्क कलर येस तोपर्यंत गुलाबजाम तळून घ्यायचा. पाकात टाकताना गुलाबजाम गरम आणि पाक कोमट ठेवायचा. खव्याच्या गुलाबजाममध्ये सोडा, बेकिंग पावडर घालायची तर गरजच नाही. मस्त रसरशीत असा हा गुलाबजामुन तयार होतो. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंटमध्ये नक्की सांगा.